संतोष देशमुख हत्या प्रकरण हा मुद्दा आता महाराष्ट्रभर तापतोय. एकीकडे राजकीय वळण याला मिळतंय का हेच कुठेतरी पाहायला दिसून येत आहे. एकीकडे छत्रपती संभाजी महाराज भोसले यांनी देखील आता धाव घेतली आहे. ही काय शिक्षा आहे का? ही कुठली मारण्याची पद्धत आहे? असं महाराष्ट्रामध्ये कुठे झालं नाही, या बीड जिल्ह्यामध्ये कसं घडलं? याला पोलीस जबाबदार आहेत. आरोपी का पकडले जात नाहीत? येथील आमदार कोण आहेत? मंत्रिमंडळामध्ये यांचा समावेश करू नका. यांना मंत्रिपद दिलं तर ते काढून घ्या, अन्यथा जरी दिलं तर मी त्याला विरोध करेन, यांना मंत्रिपद मी देऊ देणार नाही, असा खोचक इशारा छत्रपती संभाजी महाराज यांनी दिला आहे. त्यांना माहिती कळाली इथे क्रूरपणे हत्या झाली. हत्या झाल्यानंतर त्यांनी हे ऐकताच त्यांचा देखील राग अनावर झाला. याला कुठेतरी राजकीय वळण आहे असं देखील त्यांच्या लक्षात येताच त्यांनी कुठेही इथे जातीवाद करू नका, हा जी हत्या झाली आहे ही जातीने झाली आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. इथे मात्र आता राजकीय वळण लागल्याचं दिसून येत आहे. त्यांनी थेट Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांच्यावरती निशाणा साधताना दिसत आहे. काय म्हणाले होते छत्रपती संभाजी महाराज, आपण जाणून घेऊ.
पुढे आम्ही अशा गोष्टी चालू देणार नाहीत. मला बाकीचं काही माहित नाही. पूर्ण मी ग्रामस्थांच्या बरोबर आहे. जे ग्रामस्थ निर्णय घेतील त्याचबरोबर संभाजीराजे असतील बरोबर. आणि तुम्ही सीआयडी आम्हाला दिलेली आहे, आम्हाला सीआयडी नको आहे. सगळ्यांचं एक मत आहे की एस आय टी पहिलं आहे आणि एस आय टी मध्ये नेमत असताना सुद्धा माध्यमातून ह्या गरीब कुटुंबाचा न्याय मिळवून द्यायला. आणि दुर्दैवाने इथं जातीरंग दिला जायला लागलेला आहे बीडमध्ये. इथं जातीरंगचा काही विषय नाही. त्या बिचाऱ्या बौद्ध समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख गेला होता. हा काय तो दलित समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजात जाऊन गेला नाही, पण त्याच्यावर अन्याय व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर मारहाण त्याला व्हायला लागलेले, ते त्याला संरक्षण देण्यासाठी हा सरपंच गेला आणि ते लगेच दुसऱ्या दिवशी हत्या करून टाकायची. अहो, त्यांनी बोट कापले, डोळ्यात ते लाईटर मारले, डोळे जाळलेत. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं महाराष्ट्र आहे. माझी विनंती राहील सुद्धा अजितदादांना, जोपर्यंत हे घडत नाही, जोपर्यंत याला न्याय मिळत नाही, तुम्ही तुमच्या या इथल्या मतदारसंघातल्या आमदारांना मंत्री सुद्धा करू नका. तुम्ही नेहमी शिवाजी महाराज नाव घेता, फुले आंबेडकरचं नाव घेता आणि खऱ्या अर्थाने जर तुम्ही त्यांचं नाव घेत असाल तर त्या तिथल्या आमदार होणारा मंत्री याला मंत्रीपद देऊ नये. तुम्ही थांबा त्यांचा मंत्रीपद, सगळ्यांना न्याय मिळत पण. ही माझी ही माझी भूमिका नाहीये, ही इथल्या सगळ्या सामान्य माणसाची भूमिका, इथल्या ग्रामस्थांची भूमिका आहे, इथल्या पंचकृषीतली भूमिका आहे. बघा येऊन तुम्ही इथं काय चाललंय, येऊन भेट द्या.
छत्रपती संभाजी महाराज हे देखील चिडल्यागत आपल्याला दिसत आहेत, कारण हत्या तशी झाली होती, कारण अशी हत्या कोण करतं का? लवकर आरोपींना पकडलं पाहिजे. इथले आमदार जो मंत्री होणार आहे त्याला मंत्रिपद देऊ नका. तो माणूस भांडण सोडायला गेला आणि दुसऱ्या दिवशी त्याची हत्या केली, त्याला त्याचे डोळे काढण्याची ही कुठली पद्धत आहे का? हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे. तुम्ही शाहू फुलेंचा महाराष्ट्र म्हणता, हा महाराष्ट्र तुम्ही कुठे नेऊन ठेवलाय असं ते म्हणतात. Dhananjay Munde आणि Pankaja Munde यांना मंत्रिपद देऊ नका, जर दिलं तर मी त्याला आडवं येईल असं ते सांगतात. आणि हो, मंत्री असो कुणीही असो, जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. या शिक्षा जर नाही झाली तर हे आरोपी मोकाट सुटतील आणि अजून कोणाचा तरी खून होईल. आरोपी कुणीही असो, कुठल्याही जातीचा असो, आरोपींना लवकर फाशी झाली पाहिजे, नाहीतर हे गुंडागिरी माज दाखव.